अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षण सोसायटीच्या चेअरमनपदी मंजुनाथ भतगुणकी तर व्हाईस चेअरमनपदी पोमू राठोड यांची निवड. अक्कलकोट तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची अर्थसंजीवनी अशी ओळख असणाऱ्या तालुका शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमनपदी मंजुनाथ भतगुणकी तर व्हाईस चेअरमनपदी पोमू राठोड यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीत चेअरमन पदासाठी मंजुनाथ भतगुणकी यांनी प्रतिस्पर्धी अभिजित सुर्डीकर यांचा 10 विरुद्ध 3 तर व्हाईस चेअरमन पदासाठी पोमू राठोड यांनी प्रतिस्पर्धी परमेश्वर किणगे यांचा 9 विरुद्ध 4 अशा मतांनी पराभव केला. अक्कलकोट तालुक्यात अतिशय प्रतिष्ठेची आणि चुरशीच्या बनलेल्या या निवडणुकीत शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गट, शिक्षक समिती आणि आदर्श शिक्षक समिती यांनी एकत्र येत विरोधी पॅनलच्या दोन्ही उमेदवाराचा मोठ्या फरकांनी पराभव केला. चुरशीने झालेल्या या निवडणुकीसाठी शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष वीरभद्र यादवाड, शिक्षक समितीचे नेते राजशेखर उमराणीकर, आदर्श शिक्षक समितीचे ज्येष्ठ नेते शिवानंद अरळीगिड यांनी पुढाकार घेऊन निवडणूक यशस्वी केली. यावेळी माजी चेअरमन काशीनाथ विजापुरे, माजी व्हाईस चेअरमन राजश्री सोलापुरे, शिक्षक नेते तथा संचालक योगेश बारसकर, अपर्णा मनकोसकर रंगदाळ, पुंडलिक कलखमकर, सुनील सवळी, शंकर अजगोंडे, सिद्धाराम तेगेळी, शिक्षक संघाचे राज्य नेते अशोक पोमाजी, रेवणसिद्ध हत्तुरे, सुरेश शटगार, DL Birajdar, SK Birajdar, Basavaraj Gurav, Shankar Ajgonda, Balkrishna Mhetre, Basavaraj Khilari, Vidyadhar Shivsharan यांच्यासह शिक्षक संघ, शिक्षक समितीचे पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित राहून अभिनंदन केले.